ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभेत शिवसेनेकडून महाविकास आघाडीला धक्के सुरूच राहिलेत. कल्याण पूर्वेत देखील ठाकरे गटासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केलाय. कल्याण पूर्वेतील आशेळे गावातील आणि माणेरे गावातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आनंद आचार्य आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मोठ्या संख्येने कार्यकर्ते कल्याण पूर्वेत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विकास कामांना प्रेरित होऊन शिवसेनेत प्रवेश करतायत. कल्याण पूर्वेतील आशेळे आणि माणेरे गावात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढली आहे. येत्या कालखंडात अजून काही पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज या ठिकाणी आशेळे मानेरे गावचे राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी प्रवेश केला आहे. माननीय आनंद आचार्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस व इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी आज माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कार्याला प्रभावित होऊन त्यांनी प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांच्या अडीअडचणी दूर कराव्यात, त्याचप्रमाणे शिवसेना अजून मजबूत कशी होईल याची दक्षता घेऊन पुढील कार्य करावं, जेणेकरून समाजामध्ये त्यांचं एक वेगळं स्थान निर्माण होईल.
महेश गायकवाड साहेब आगे बढ़ो, खासदार साहब तुम आगे बढ़ो.
फोटो घ्यायचे, एक फोटो.
स्थानिक लाडके सर्वांचे काही लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कामाला प्रभावित होऊन आज आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे आणि आमचे शहर प्रमुख महेशजी गायकवाड साहेब यांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही सर्व आशेळे आणि मानेरेचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांनी प्रवेश केलेला आहे. आणि येत्या 20 तारखेला आम्ही प्रचंड मताने आम्ही लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून आणू अशी सर्वांना मी अपेक्षा करतो आणि सर्वांना आवाहन करतो.
शुभम साळुंखे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.